स्वाध्याय पडघमवरती टिपरी पडली. इयत्ता ३री, विषय मराठी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील अभ्यासाचा लाभ घ्या. प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे सांगा. अ. कौलारावर काय पडत आहे? उत्तर, कौलारावर पावसाचे टपोरे थेंबे पडत आहेत. आ. म्हातारी ढगात हरभरे भरडते असे का म्हटले असावे? उत्तर, ढगांचा गडगड असा आवाज येत होता. हरभरे भरडतानाही तसाच आवाज येतो, म्हणून ढगांचा गडगडाट म्हणजे जणू काही म्हातारी ढगात हरभरे भरडते असे म्हटले आहे. प्रश्न दुसरा, काय झाले? अ. पडघमवरती टिपरी पडली, तडम तडतड तडम. आ. ढग गडगडू लागले, गडगड गडम. ई. वीज कोसळली, कडम धडधड कडम. प्रश्न क्रमांक 3, समानार्थी शब्द वाचा व लिहा. अ. ढग, मेघ, घन. आ. वीज, चपला, विद्युत. ई. जल, पाणी, उदक. ई. धरती, धरणी, जमीन. प्रश्न क्रमांक 4, खालील कामे करण्यासाठी तुमच्या घरी कोणत्या वस्तू वापरतात ते सांगा. उदाहरणार्थ, हरभरे भरडण्यासाठी जाते. अ. गहू दळण्यासाठी जातं किंवा चक्की. आ. बाजरी पाखडण्यासाठी सूप. ई. मसाला वाटण्यासाठी पाटा, वरवंटा किंवा मिक्सर. ई. ज्वारी चाळण्यासाठी चाळण. उ. चहा गाळण्यासाठी गाळण. उ. काकडी कापण्यासाठी सुरी किंवा चाकू. प्रश्न पाचवा, पडघमवरती टिपरी पडली असे कवितेत म्हटले आहे. खरे तर पडघमवर टिपरी कुणीतरी वाजवली, पण कवीने पडघमवर टिपरी वाजवली असे न म्हणता टिपरी पडली असे म्हटले आहे. आता यातील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अर्थ काय होतो ते आपण लिहिणार आहोत. उदाहरण पाहूयात. कुंडीतल्या रोपावर बुरशी पडली म्हणजे कुंडीतल्या रोपावर बुरशी वाढली किंवा बुरशी तयार झाली.
अ. सुभानराव निवडणुकीत पडले म्हणजे सुभानरावांचा निवडणुकीत पराभव झाला. आ. कैरी पिवळी पडली म्हणजे कैरी पिकू लागली. ई. समीरा आजारी पडली म्हणजे समीराची तब्येत बिघडली. ई. खाऊ मिळाला नाही म्हणून रमेशचा चेहरा पडला म्हणजे रमेश नाराज झाला किंवा तिरमुसला. उ. काल रात्री खूप पाऊस पडला म्हणजे खूप पाऊस कोसळला किंवा खूप पाऊस झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.